सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉ.पतंगराव कदम महाविद्यालयात दिनांक 20 व 21 मार्चला दोन राष्ट्रीय चर्चासत्रांचे आयोजन. रामानंद नगर येथे रयत शिक्षण संस्थेच्या डॉ.पतंगराव कदम महाविद्यालयात इंग्रजी विभागामार्फत दिनांक 20 व 21 मार्च रोजी दोन राष्ट्रीय चर्चासत्रांचे आयोजन करण्यात येत आहे. या चर्चासत्राचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य जे. के. जाधव यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एम. ए. शेख, माजी प्राचार्य, रयत शिक्षण संस्था हे अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तसेच डॉक्टर एस. डी. सरगर, इंग्रजी विभाग, मुंबई विद्यापीठ हे बीजभाषक असणार आहेत. डॉक्टर तेजस चव्हाण, सहाय्यक प्राध्यापक, मराठी विभाग, दिल्ली विद्यापीठ, दिल्ली. डॉक्टर अश्विनी तातुगडे, सहाय्यक प्राध्यापक, इंग्रजी विभाग, NCERTRT, new Delhi. Doctor Manisha Patil, संचालक, विद्यार्थी विकास विभाग, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ, सातारा आदी मान्यवर सदर चर्चासत्रास साधन व्यक्ती म्हणून संबोधित करणार आहेत. या चर्चासत्राचे विषय Empowering Futures: Cultivating Skill Development and Entrepreneurial Excellence आणि Unlocking Potential: The Intersection of Human Creativity and Artificial Intelligence असे आहेत. सदरच्या चर्चासत्रास उद्योजक, कायदेतज्ज्ञ, कृषी, बँकिंग, तंत्रशिक्षण, व्यवस्थापन, मानसशास्त्रज्ञ, क्रीडा, महाविद्यालयीन प्राध्यापक व संशोधक विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी केलं आहे.